अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, तुम्हाला माहितीच असेल की आता लवकरच अक्षयतृतीया येणार आहे, जी की 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर ही अक्षयतृतीया कधी आहे, तिचं महत्त्व काय आहे, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही शुभ कार्य करत असतो किंवा जे काही शुभ गोष्टी खरेदी करत असतो त्यासाठी शुभ मुहूर्त कोणता योग्य आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, हिंदू धर्मात विविध सण साजरे केले जातात, त्यात काही सणांना विशेष महत्त्वही आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजेच अक्षयतृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला म्हणजेच अक्षयतृतीया ही मोठ्या उत्साहात साजरी केली जात असते. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या दिवशी आपणास माहितीच आहे की आपण विवाह, गृहप्रवेश तसेच सोनं खरेदी, नवे वाहन खरेदी इत्यादी शुभ मानले जातात. पण यंदा 10 मे 2024 रोजी अक्षयतृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असेही संबोधले जाते. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही. म्हणजेच सांगायचं तात्पर्य असं, आपण ज्या सणाला अक्षयतृतीया असं म्हणतो, अक्षय शब्दाचा अर्थ काय, तर कधीही नाश होत नाही असा. या दिवशी केलेले जप, तप, दान, ज्ञान हे अक्षय फळप्राप्ती देणारे असतात, म्हणून याला अक्षयतृतीया असे म्हणतात. भविष्य पुराण, मत्स्य पुराण, पद्मपुराण, विष्णू धर्मोत्तर पुराण, स्कंद पुराणात याचा विशेष उल्लेख आढळतो. या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे श्रेष्ठ फळ मिळते. या दिवशी देवांचे व पितरांचे पूजन केले जाते. वैशाख महिना हा भगवान विष्णूसाठी आवडता आहे, म्हणून विशेषतः विष्णू व देवी लक्ष्मी यांची पूजा पण केली जाते या दिवशी. त्याचबरोबर पितरांसाठी उदक कुंभचं दान पण या दिवशी केलं जातं. दरवर्षी अक्षयतृतीया हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जात असतो. आणि यावर्षी ही अक्षयतृतीया तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच 10 मे 2024 या दिवशी आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं की आता आपण अक्षय तृतीयेचं जे काही शुभ मुहूर्त आहेत ते जाणून घेऊयात. म्हणजेच अक्षयतृतीया कधी आहे आणि ती किती वाजता सुरू होणार आहे, तिथी काय आहे ते जाणून घेऊयात. तर यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजेच अक्षयतृतीया 10 मे रोजी साजरी केली जाणार आहे आणि तिथी शुक्रवार आहे.
10 मे रोजी पहाटे 4:17 ही सुरू होणार आहे व दुसऱ्या दिवशी शनिवार म्हणजेच 11 मे रोजी पहाटे 2:50 ही राहणार आहे. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे, कारण याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नर नारायण आणि त्याचबरोबर परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अशा प्रकारचं हे महत्त्व आहे अक्षय तृतीयेचं. त्याचबरोबर अजूनही काही महत्त्व आहे, ते म्हणजेच की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूंचे 6वे अवतार होते. या दिवशी परशुरामांची जयंतीही साजरी केली जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशी एक मान्यता आहे की याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. त्याचबरोबर पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल, म्हणजेच दान धर्म पितरांच्या नावाने किंवा उदक कुंभदान असेल किंवा अजून काही हवन तर्पण जे काही करायचं असेल आपल्याला, म्हणजे जे काही अक्षय पुण्य मिळावं आपल्याला पितरांकडून, तर यासाठी नक्कीच अक्षय तृतीयेला म्हणजे जो काही आपण दान धर्म करू तर या दिवसासारखा कुठलाही शुभ दिवस तुमच्यासाठी चांगला असू शकणार नाही. त्यामुळे नाही तुम्हाला वर्षभर काही जमलं करायला पितरांसाठी, तर आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्याप्रमाणे तुम्ही काही शुभ गोष्टींची खरेदी करता जेणेकरून ती कधी संपू नये किंवा म्हणजे म्हणतात ना अक्षय म्हणजे टिकून राहावी यासाठी, तर आवर्जून सांगेल फक्त याच गोष्टींना महत्त्व न देता तुम्ही पितरांसाठी दान धर्म तर्पण हवन करा, अन्नदान करा, त्यांच्या नावाने उदक कुंभदान करा, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहील आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळावा. जे काही आपण पुण्य आपल्याला मिळणार आहे ते पुण्य अक्षय राहील, कधीही न संपणारं. कारण की सोन्या चांदींपेक्षाही पितरांचा आशीर्वाद हा खूपच जास्त बहुमूल्य असणार आहे आपल्यासाठी. कारण की आपण शुभ गोष्टी तर खरेदी करूच, ते आपण आपल्या समाधानासाठी किंवा आनंदासाठी, पण आपल्याला जर एखादं पुढे जाऊन काही शुभ कार्य घरात करायचे आहे किंवा कुठेतरी व्यवसाय चालू करायचा आहे, कुठे नोकरीमध्ये आपल्याला प्रगती करायची आहे किंवा अजून काही करायचं असेल, तर त्यासाठी आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त पितरांची सेवा करण्याकडे लक्ष जास्त द्या, दानधर्म पितरांच्या नावाने जास्त करा. त्याचबरोबर या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणेशजींनी महाभारत लिहिण्याचे काम पण सुरू केले होते, असा उल्लेख एका पौराणिक कथेत आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की अक्षय तृतीया किती महत्त्वाची आहे आणि कोणकोणत्या गोष्टींसाठी ती महत्त्वाची आहे. तर आता आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेला पूजेचा मुहूर्त कोणता शुभ आहे तो. तर अक्षय तृतीयेच्या पूजेला अक्षय महत्त्व आहे, सगळ्यांना माहीतच आहे. पण 10 मे रोजी सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 पूजेचा शुभ मुहूर्त आहे.
विशेष म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 मे रोजी रवी योगात सकाळी 10:47 ते सायंकाळी 5:33 अक्षय तृतीयेची पूजा करू शकतात. म्हणजेच आपल्याला जर तुम्हाला लाभ उन्नती मुहूर्त जर जाणून घ्यायचा असेल की जास्तीत जास्त त्या म्हणजे अशी कोणती तिथी आहे त्या दिवसभरामध्ये जेणेकरून तुम्हाला त्या केलेल्या दानाचा, धर्माचा किंवा कुठल्या शुभ गोष्टींच्या खरेदीचा लाभ उन्नती तुम्हाला जास्त प्रमाणात मिळावी, तर तो मुहूर्त म्हणजे 10 मे रोजी सकाळी 7:14 तो सुरू होतो आणि 8:56 असेल, जेणेकरून तुम्हाला हा लाभ उन्नती मुहूर्त आहे. त्याचबरोबर अमृत सर्वोत्तम मुहूर्त जर असेल तर या काळामध्ये तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतील तर नक्कीच सकाळी 8:56 हा मुहूर्त सुरू होईल, तो 10:37 असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की शुभ मुहूर्त आणि लाभ मुहूर्त कोणते आहे ते. त्याचबरोबर आता अक्षय तृतीयेला भरपूर जण सोने खरेदी करणार आहे, काही शुभ गोष्टी खरेदी करणार असतील, गाडी असेल, वास्तू असेल, भूमी असेल, दुकान चालू करणार असतील, व्यवसाय चालू करणार असतील या शुभ मुहूर्तावरती, तर आवर्जून सांगेल की अक्षय तृतीयेला दिवसभर खरेदीचा मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येते, कारण की हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही तुम्ही खरेदी करू शकता. फक्त काही लोकांना जर सर्वोत्तम शुभकाळ तिथी पाहिजे असेल तर ती मी सांगितली आहे आणि लाभ उन्नती मुहूर्त पण सांगितलेला आहे. त्या काळामध्ये जर नक्कीच करायचं असेल तर त्या काळामध्ये तुम्ही त्या वेळेमध्ये तुम्ही ते योग्य ते म्हणजे तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण कामं करायची आहेत, खरेदी करायची करू शकता. त्याचबरोबर याशिवाय घर, वाहन खरेदी पण तुम्ही शेती पण या दिवशी खरेदी करू शकता. आणि सोन्याला तर महत्त्व आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला परत एकदा सांगेल की तुम्ही नक्कीच या दिवशी पितरांसाठी जास्तीत जास्त सेवा करा, पितरांसाठी दानधर्म करा, पितरांसाठी जेवढं होईल तेवढं मंत्र जप जेवढं काही करता येईल तेवढं जास्तीत जास्त तुम्ही दानधर्म करा, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहील आणि जे काही पुण्य तुम्हाला याने लाभेल ते अक्षय राहील, न संपणारं असणार आहे पुण्य. त्याच्यामुळे पितरांची सेवा अगोदर करा आणि त्यानंतर मग तुम्हाला जे काही शुभकार्य शुभ गोष्टी घ्यायच्या आहेत ते तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की अक्षयतृतीया कधी आहे, अक्षयतृतीया आपण का साजरी करतो, तिचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्त कोणता आहे, कधी आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेच. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.